रामटेक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पूर्व विदर्भ पदाधिकारी शिबिराचं आयोजन दिनांक 23 फेब्रुवारीला सकाळी 8 ते 5 वाजेदरम्यान टक्का मोरे सेलिब्रेशन हॉल, रामटेक येथे आयोजित करण्यात आलेले आहे, अशी माहिती पूर्व विदर्भ संघटक सुरेश साखरे यांनी पत्रपरिषदेत दिली आहे. या शिबिराकरिता पूर्व विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या 5 जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे. या शिबिराला शिवसेनेचे वरिष्ठ नेते, पूर्व विदर्भ संपर्क नेते आमदार भास्कर जाधव हे प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे, अशी माहिती आयोजकांनी पत्रपरिषदेत दिली आहे. चला तर मग बघूया.
रामटेक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पूर्व विदर्भ पदाधिकारी शिबिराचे आयोजन केलेले आहे. आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये पूर्व विदर्भ संपर्क नेते आमदार भास्कर जाधव साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनात व पूर्व विदर्भ समन्वयक प्रकाश वाघ यांच्या पुढाकारातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पूर्व विदर्भ पदाधिकारी शिबिराचे आयोजन दिनांक 23/2/2024ला सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत टक्कामोरे सेलिब्रेशन हॉल, रामटेक येथे आयोजित करण्यात आलेले आहे. या शिबिराकरिता पूर्व विदर्भातील नागपूर जिल्हा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा व गोंदिया या 5 जिल्ह्यातील शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, युती सेना या सर्व विंगमधील जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, विभाग प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, उपतालुका प्रमुख, उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, प्रभाग प्रमुख हे पदाधिकारी उपस्थित राहणार असून या पदाधिकाऱ्यांना मान्यवराचे मार्गदर्शन लाभणार आहे. सदर शिबिराचे आयोजन 2 सत्रामध्ये आयोजित करण्यात आले असून पहिले सत्र सकाळी 9 वाजतापासून सुरू होणार असून सकाळी 9 ते 10 आणि अल्पोहार करून सकाळच्या सत्रामध्ये 10 वाजता दीपप्रज्वलन व शिबिराचे प्रास्ताविक करून शिबिराची सुरुवात करण्यात येईल. सकाळी 10:30 ते 11:30पर्यंत प्रबोधनकाराचे गाडे अभ्यासक सचिनजी परब, मुंबई यांचे प्रबोधनकार आणि शिवसेना या विषयावर मार्गदर्शन लाभणार आहे. त्यानंतर 11:30 ते 12च्या दरम्यान सहकार तज्ज्ञ श्री प्रदीप कुमार खोपडे यांचे सहकार क्षेत्रातून संघटन या विषयावर मार्गदर्शन होणार आहे व 12 ते 1च्या दरम्यान माननीय चंद्रकांतजी वानखेडे साहेब, शेतकरी आंदोलक, लेखक, साहित्यिक आणि ज्येष्ठ विचारवंत, नागपूर यांचे मोदी सरकार शेतकऱ्याचे शत्रू या विषयावर त्यांच्या वैचारिक दृष्टिकोन ऐकायला मिळेल. हे जे चंद्रकांतजी वानखेडे साहेब आहेत, हे नागपूरचे आहेत आणि त्या अतिप्रसिद्ध, जगप्रसिद्ध लेखक, साहित्यिक आणि लेखकसुद्धा आहेत. दुपारी 1 ते